हिवाळा असो किंवा पावसाळा, आठवड्यातून एकदा तरी ही भजी खायलाच हवी, कारण यामध्ये जरासुद्धा बेसन पीठ किंवा कोणतंच पीठ वापरलेलं नाही, तरी देखील अतिशय कुरकुरीत ही भजी तयार होतात. प्रोटीनयुक्त असा हा भज्यांचा प्रकार जर तुम्ही कधी बनवला नसेल, खाल्लाही नसेल तर एकदा जरूर ट्राय करा. अशी भजी बनवून जर खाल तर नेहमी हीच भजी बनवाल, इतकी चविष्ट भजी तयार होतात. मग चला बनवूया आजची ही recipe. त्यासाठी 1.5 वाटी आणि वजनी प्रमाणामध्ये 100 ग्रॅम सोयाबीनच्या मोठ्या आकारातल्या वड्या घेतल्या आहेत. तुमच्याकडे मिनी वडी असेल ती वापरली तरीसुद्धा चालेल. आता हे सोयाबीन भिजवण्यासाठी इथे मी 3 ग्लास पाणी चांगलं कडकडीत गरम करून घेतलं. पाणी मात्र चांगलं गरमच हवं, कोमट किंवा थंड पाण्यामध्ये वडी भिजवायची नाही. हे सगळं पाणी सोयाबीनच्या वड्यांमध्ये घालायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित भिजल्या जातील. पाणी कमीसुद्धा वापरायचं नाही, सगळ्या वड्या व्यवस्थित भिजल्या पाहिजे. त्यावर झाकण ठेवायचं आणि अर्धा तास वड्या भिजत ठेवायच्या. अर्ध्या तासानंतर बघाल मस्त अशा फुलल्या देखील आहेत. आता यामधलं सगळं पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं. जेवढं शक्य होईल तेवढं सगळं पाणी काढून घ्यायचं. सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात. जर तुम्ही नॉनव्हेज खात नसाल तर व्हेजमधला हा सगळ्यात प्रोटीनयुक्त पदार्थ. पाणी काढून घेतल्यानंतर लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सोयाबीन घालून घ्यायचे आहेत, पण सगळे एकसोबत नाही, थोडे थोडे करून मिक्सरवरनं फिरवून घ्यायचे. लगेचच यामध्ये 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 4-5 हिरव्या मिरच्या आणि 2 इंच आलं घालायचं. त्यासोबतच एक मध्यम आकाराचा कांदा असा उभा चिरून घालायचा आहे. तो देखील सोयाबीनसोबतच मिक्सरवरनं फिरवून घ्यायचा, वेगळं असं पेस्ट करण्याची गरज नाही. पाणी न घालता हे मिक्सरवरनं फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर, खूप बारीक पेस्ट होत नाही. यामध्ये जरासुद्धा पाणी घातलेलं नाही, त्यामुळे ते थोडंसं जाडसरच राहतं. पण जर तुम्हाला अगदी बारीक पेस्ट हवी असेल तर थोडंसं पाणी घालायचं. पण पाणी घालून हे अगदी बारीक दळू नका, थोडंसं जाडसरच ठेवायचं, कारण त्याची भजी खाताना छान लागतील. अशाच पद्धतीने राहिलेलं सगळं सोयाबीन मिक्सरवरनं फिरवून घेतल्यानंतर लगेचच यामध्ये घालायचे आहेत मसाले. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट घालून घेतलं. आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे. 1 चमचा धने जिरे पावडर आणि अर्धा चमचा चाट मसाला घातला. चाट मसाला वापरायचा नसेल तर अर्धा लिंबाचा रस घालू शकता किंवा आमचूर पावडर. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि 2 चमचे खलबत्त्यामध्ये हे धने व्यवस्थित कुटून घ्यायचे, तेही यामध्येच घालायचे. धने जरूर घाला, त्यामुळे भज्यांची चव अप्रतिम लागते. पाव चमचा हिंग आणि थोडासा पुदिना बारीक चिरून यामध्ये घातला आहे. पुदिना जर वापरायचा नसेल तर त्याऐवजी भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. पुदिना घातल्यामुळे तर नेहमीच्या भज्यांपेक्षा या भज्यांची चव वेगळी लागते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने एकसारखं मिक्स करायचं. बरं, इथे आपण लाल तिखट आणि हिरवी मिरची दोन्हीही वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार, आवडीनुसार हे कमी जास्त करू शकता.
हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये थोडासा पालक बारीक चिरून सुद्धा घालू शकता, भजी अप्रतिम लागतील. बेसन पीठच काय, कोणतंही पीठ न वापरता भजी बनवायची आहे. तर त्यासाठी घ्यायचे आहे 1 कप फुटाणे, ज्याला चणे सुद्धा म्हणतात. तर इथे मी 1 कप चणे घेतले, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. भाजलेले चणे असतात त्यामुळे ते खायलाही चविष्ट लागतात आणि चण्यांमध्ये सुद्धा भरपूर प्रोटीन्स असतं. तयार केलेली ही पावडर लगेचच मिश्रणामध्ये घालून घ्यायची आणि पावडर बघाल अगदी बारीक केलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिश्रण कोरडं वाटतं तर थोडंसं पाणी त्यामध्ये घालायचं आहे. घरामध्ये जिमला जाणारी जी मंडळी असते ना त्यांच्यासाठी हा खास पदार्थ, कारण ते प्रत्येक पदार्थामध्ये प्रोटीन्स शोधत असतात. प्रोटीनयुक्त असा हा नाश्त्याचा किंवा स्नॅक्सचा पदार्थ. जी पावडर तयार करून घेतली ती सगळी पावडर यामध्ये घालायची नाही, तर थोडी थोडी पावडर घालायची आणि मग मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी देखील लगेचच वापरलेलं नाही, आधी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं म्हणजे पाण्याचा अंदाज येतो. सगळ्यात शेवटी यामध्ये 2 चमचे घातलं आहे तेल. तेल मात्र थंडच आहे, गरम किंवा कोमट तेलाचा वापर केलेला नाही. आता राहिलेली जी काही चण्याची पावडर आहे ती सगळी यामध्ये घालायची आणि लगेच थोडंसं पाणीसुद्धा घालायचं, नाहीतर जे बॅटर आहे ते फार घट्टसर होईल, त्याची भजी मात्र व्यवस्थित होणार नाही. भज्यांसाठीचं हे बॅटर थोडंसं सैलसर असावं म्हणून मी यामध्ये 4 ते 5 चमचेच पाणी घातलं. लागेल तसं पाणी घालून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघाल तर इतपत सैलसर आहे, फार घट्टसर सुद्धा ठेवायचं नाही. आता भजी बनवण्यासाठी हे मिश्रण तयार झालं. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि भजी तळून घ्यायची. भजी बनवताना मात्र लहान आकारातच बनवायची, फार मोठी बनवायची नाही. भजी तळताना गॅस मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवायचा, अगदी कमी आचेवर ठेवू नका, नाहीतर भजी आतून तेलकट होतात, ती व्यवस्थित तळली जात नाही. मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आणि छान कुरकुरीत होईपर्यंत भजी तळून घ्यायची आहेत. अगदी अप्रतिम चवीची आणि बघता क्षणी खावीशी वाटतील अशी ही भजी जरासुद्धा बेसन पीठ किंवा कोणतंही पीठ न वापरता सुद्धा अगदी खमंग कुरकुरीत भजी तयार होतात. भजीचा हा प्रकार तुम्ही कधी बनवला आणि खाल्ला जरी नसेल तर हा पदार्थ एकदा जरूर ट्राय करा. मी खात्री देऊन सांगते, एकदा का तुम्ही ही भजी खाल तर नेहमी अशीच भजी बनवाल. मस्त कुरकुरीत ही भजी तयार होतात, आतून अगदी सॉफ्ट आणि वरतून एकदम कुरकुरीत अशी ही सोयाबीनची भजी. तुम्हाला आजची ही recipe कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.